काय झालं? पेपर कठीण आहे का?
मुद्दा तो नाही, ज्याच्या भरोश्यावर मी आलो तोच मला विचारतोय.
सर, जरा बंड्याला बोलवता का? अहो, तो तर आज तुमच्या तेरवीला गेला आहे. बंड्या, तू शाळेत का येत नाहीस?
माझ्या वडिलांनी सांगितलंय, एकाच ठिकाणी सारखं सारखं गेल्याने आपली किंमत कमी होते.
बंड्या, तुला एखाद्या लढाईबद्दल माहिती आहे का?
हो सर.
कोणत्या?
आईने घरातल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नाहीत असे सांगितले आहे.
बंड्या, सांग बरं, दिवाळीला रांगोळीच्या आजूबाजूला पणत्या का लावतात?
सर, रांगोळीला थंडी वाजू नये म्हणून.
काय पूर्ण दिवस इंटरनेटवर घालवतेस? या व्यतिरिक्त पण एक सुंदर जग आहे, ते बघ.
ओके, लिंक पाठवा. तुला घरातली कामं करायला काय होते हा? तुझ्यासोबत लग्न करायला कोणता मुलगा तयार होईल? थांब, तुला मी माझी ब्लॉक लिस्ट दाखवू का? अहो, ऐका ना.
काय झालं?
दिवाळीचा फराळ शेजारी पाजारी झोपल्यावर घरात आणा. दरवेळी ते मला विचारतात की किती चविष्ट फराळ बनवता तुम्ही. अहो, मला ना श्वास घ्यायला खूप त्रास होत आहे.
नको घेऊ ना मग.
बाबा, तुम्हाला पण एक टिकल्याची पिस्तूल आणा ना.
नको रे, माझ्याकडे एक टिकली लावली मशीन गन आहे.
अहो.
काय म्हणती बोल.
जरा बायकोचा आदर करा. जी एक साडी पसंत करायला पूर्ण दुकान पालथं करते, तिने तुम्हाला पसंत केलाय. अहो, जेवण कसं झालंय?
तू पण ना भांडणाला कारणच शोधत असतीस.